तर हे आहे मित्रांनो चाळीसगावमधील <clears throat> पाटणा देवीचं मंदिर. हे पण हेमाडपंथी मंदिर आहे बघा. विष्णू मंदिर. चंडिका देवी. हे बघा, याच्यामध्ये पण खाली राक्षसांनाच मारताना देवी दिसल. हेच ते राक्षस जनतेची लूट करणार त्या काळातली. मंदिराची तोडफोड होईलच आहे यावेळी ना. हे काय?
ते खालचं नवीन पडून आता हे नवीन तयार.
हे नवीन झालं पण तोडफोड होईलच त्या काळामध्ये. हा बाहेरून बांधकाम चालू आहे. तरी वास्तू पाहण्याजोगी मित्रांनो, सर्वांनी इथं आलं पाहिजे. चाळीसगावमधील पाटणा देवी म्हणून देवीचं मंदिर आहे. आणि इथं पण देवी चंडिका देवी राक्षसांचा संहार करतानाच दिसल. तिच्या पायाखाली तुम्ही इथं पाहिलं सर्वांनी, राक्षसांना मारताना फोटो आहे. म्हणजे ते चित्रच तसं आहे का ही राक्षसांचा संहार करायची, ती राक्षस जनतेची त्या काळातली लूट करणारी राक्षस, जे आत्ताच्या काळातले राक्षस लूट करताय. धबधबा.
ही पूर्ण जे राक्षस <clears throat> आले नंतरच्या काळात आणि त्यांनी बाई सगळी नंदी असेल, मूर्ती असतील, ही तोडफोड केली आणि देवीचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न केला, पण ते संपणार नाही, संपलं नाही. शेवटी ज्याची जशी करणी तशीच भरणी राहणार. आणि ही हे बघा, ही आहे चाळीसगावच्या चंडिका देवीचं मंदिर, पाटणा देवीचं.
त्यांनी निकम सरांना सगळं हा असं झालं नाही तेवढ्यामध्ये.
काय बोलणार आजाद भाई याच्यावर? काय बोलणार आता मंदिराच्या बाबतीत तिकडं? हं? काय वाटतं तुम्हाला?
काही नाही, बस शिकण्यासारखं खूप गोष्टी आहे, तर त्या शिकल्या पाहिजे.
हां हां.
जे आपले मुन्नाभाई इंजिनियर आहे समजा, जर तुम्हाला जमत नसेल ना काम, तर पहिले त्यांनी काम बघावं पहिले, हे जुने आपलं असं.
आता तुम्ही देवीच्या पायाखाली काय पाहिलं?
हा, मग ते तर ते राक्षस होते एक प्रकारे.
कोण पाहिलं? कोण राक्षस तुडवताना पाहिले?
ते प्रत्येक याच्यात आहे ना, युगायुगात म्हणा तुम्ही, प्रत्येक काळ बदलत राहतो.
मग आत्ताच्या 2024 सालातले राक्षस कोण कोण हा हा हा
<laughs> जे करताय करप्शन करणारे समजा तुम्ही, भ्रष्टाचार करणारे म्हणा किंवा काही असो, त्यांनी घेतलेलं बा. महाबळेश्वरला कोयना नदीवर पूल आहे बघा, कधी महाराजांच्या काळातला आहे तो, 350-400 वर्ष, पण इतका मोठा पूर येतो तिथे दरवर्षी, तरी सुद्धा एक कणा सुद्धा निघत नाही तिथला. तर अशा गोष्टींचे त्यांनी तिथून काहीतरी घेतलं पाहिजे,
नाही, मग देवी देवतापासून यांनी नुसतं आता शो म्हणून दर्शनाला गेले पाहिजे का काहीतरी शिकले पाहिजे? आताचे इंजिनियर असते, आपण तर शिकलोय.
घेतलंच पाहिजे प्रत्येक ठिकाणाहून.
आपण काय करतोय? आपण यांच्या विरोधात लढा उभा केलाय. काय तुम्ही चोऱ्या करू नका, जनतेचा पैसा खाऊ नका, जनतेची लूट करू नका, त्या राक्षसाच्या विरोधात आपला लढा चालू आहे की नाही बापू?
हो,
बरोबर आहे का चुकीचं आहे मग आपलं?
चालू आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग देवी देवतांपासून काय शिकलं पाहिजे यांनी?
तेच शिकलं पाहिजे की इमानदारीने कुठलंही काम करायचं, भ्रष्टाचार न करता शिकलं पाहिजे त्यांनी.
हां हां, हेच आता इकडं येऊल आपले चाळीसगाव तालुक्यातली पाटणा देवी म्हणून जे पुरातन वास्तूच्या ठिकाणचं, पाटणा देवीच्या ठिकाणचं चंडिका देवीचं मंदिर, म्हणजे ती पाटणा गाव आणि तिथली देवी चंडिका देवी.
तीर्थस्थान आहे.
तर आत्ता तुम्हाला म्हणजे दाखवलं चंडिकाच्या देवीच्या पायाखाली राक्षसांचा संहार करताना देवी दिसते. तर या आत्ताच्या राक्षसांना आम्हाला हेच सांगायचं की तुम्ही काही राग येऊ देऊ नका, तुम्ही जनतेची लूट करताय, ती लूट आम्ही थांबवण्यासाठी निर्भय महाराष्ट्र पार्टी तुमच्या विरोधात लढते.
समाधान भाऊ, आमच्या गावाची स्थिती अशी होती, या मंदिराची स्थिती, जर रात्रीच्या वेळेस लेडीज आली तर तिला चढता येत नव्हतं. पूल प्रत्येक वेळेस भांडला का तो वाहून जायचा. हो, इथे मोठे मोठे खड्डे होते, इकडे चालण्याला थोडा रस्ता नव्हता.
हे पुरं मंगेश दादांनी केलं.
हां, म्हणजे आत्ताचे जे चाळीसगाव तालुक्याचे जे काही कर्तव्यदक्ष आमदार आहे, जे आत्तापर्यंत पिढ्यान पिढ्यांपासून चालत आलेलं ही मंदिराची परंपरा, तिथं काही जाण्या येण्यासाठी रस्ता नव्हता. आत्ताच्या आमदारांनी चांगलं काम केलं.
आमदार साहेबांनी सगळीकडे लक्ष दिलं.
त्यांना मानलं पाहिजे.
सगळीकडे जिथे बी काही अडचण असेल त्यांना नुसतं माहिती पडलं की ते अशी नेत्याची गरज आहे.
तर अशा अशा नेत्याची सुद्धा गरज आहे, अशा अशा पुढऱ्यांची गरज आहे आत्ताच्या काळामध्ये. तर त्यांनी चांगले कामं
हम्म, हम्म, हम्म.
नेता असा होता असंच असावं,
करण्यासाठी पुढं पुढे येत राहा.
ते कुठेही असो, सगळ्या ठिकाणी त्यांनी.
हां, जिथं जिथं असतील
धावून जाणारा नेता असा होता असा असावा, आमदार
हा,
असं असं बरोबर.
असा होता असा असावा.
मग तो कुठलाही पक्षाचा असो, कुठलाही काही असो.
कुठला ना विचार करता ते कुठेही जाऊन कुठल्याही गोष्टी त्यांना
आणि
हा.
पक्ष धर्म काहीच पाहत नाही ते.
याच्यातून आम्हाला एक सांगायचं आहे की आता इथं या
विरोधकामध्ये इमानदारीने काम करतात ते. विरोधकांनी जरी फोन केला तरी त्याचं काम 0 मिनिटात करतात.
हम्म
तर इथं
हम्म हम्म हम्म
असा आमदार असावा.
इथं आम्हाला एक शिकायला भेटलं का कमीत कमी या देवीच्या ठिकाणी आल्यानंतर सामान्य माणसं येऊन दर्शन घेऊन चांगलं आनंदी जीवन जगताय. तर इथल्या ज्या आमदारांनी इथे जाण्या येण्यासाठी जनतेची जी सेवा केली त्याच्याबद्दल त्यांचं मनापासून आभार, कारण त्यांनी केलं, इथून मागची केलंही नाही.
हम्म.
आणि आम्ही कोणाची वावा करताना कुठं दिसतच नाही, कारण कुठं काही आम्हाला चांगलं दिसतच नाही. इथं चांगलं दिसलं म्हणून त्यांची वावा करता येईल, कारण त्यांनी जनतेला इथं जो एक मिनिट, जनतेला जो काही येण्यासाठी जो त्रास होता तो त्रास त्यांनी देवीच्या दर्शनासाठी जाण्यासाठीचा तो बंद केला आणि इकडं पुरातन वस्तूमधलंच दगड तयार करून आणि इकडं रस्ता तयार केला.
काम केलं, काम केलेलं आहे तर त्यांच्या बाबतीत बोलता येईल.
तर चांगली गोष्ट आहे, सगळ्यांनी घेण्यासारखं आहे. पाटणा देवीला या, देवीचं दर्शन घ्या. आणि तिने ज्या ज्या राक्षसांचा संहार केला ते राक्षस कोण, तर त्या काळातले सत्ताधारी, जी जनतेची लूट करायची, जनतेचा पैसा खायची, तो पैसा तिने वाचवायचा, जनतेची सेवा करण्यासाठीचं जे काही केलेलं कार्य आहे ते शिका आणि याच्यातूनच पुढं पुढं आपल्या भावी पिढीला शिकवा.
एकदा आयुष्य भेट द्या.
वंदे मातरम.